आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. उपविभागीय अधिकारी तथा प्रांत पुरंदर यांच्या कार्यालयासमोर रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने दिनांक 27 डिसेंबर 2023 पासून ते 29 डिसेंबर 2023 पर्यंत सलग 3 दिवस जागरण गोंधळ आंदोलन, ढोलताशा सनई आंदोलन व मरी आईवाले पोतराज आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध आयुधांचा वापर करण्यात आला. परंतु प्रांत अधिकारी, तहसीलदार यांनी आंदोलनांकडे पाठ फिरवल्याचे निदर्शनास येत होते. अनधिकृत खडी क्रेशरचे काम करणाऱ्या व्यक्तीला प्रशासन पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत होते. खोटे आश्वासन देऊन वेळ मारून नेण्याचा महसूल प्रशासनाचा डाव निदर्शनास आल्याने संतप्त आंदोलनकर्त्यांनी Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी आणि प्रदेश कार्याध्यक्ष विष्णुदादा भोसले यांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयाचे प्रवेशद्वारासमोर घेराव घालून प्रचंड घोषणाबाजी केली. यामुळे प्रशासनाची चांगलीच धांदल उडाली. या रिपाईच्या आक्रमक पावित्र्यामुळे पुरंदरच्या प्रांत मॅडम यांनी तात्काळ तहसीलदार यांना बोलावून घेतले व रिपाईंच्या शिष्टमंडळाच्या चर्चेला पाचारण केले. प्रांत साहेब यांच्या दालनात तहसीलदार विक्रम राजपूत, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव, महसूल प्रशासनाचे अधिकारी, Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी, प्रदेश कार्याध्यक्ष विष्णुदादा भोसले, पुरुषोत्तम पवार, पीडित तक्रारदार व रिपाई पदाधिकारी यांच्यात मुद्देनिहाय सकारात्मक चर्चा झाली. पांडेश्वर येथील अनधिकृत खडी क्रेशरचे काम तात्काळ बंद करण्याचे आदेश प्रांत मॅडम यांनी तहसीलदार यांना दिले. पांडेश्वर व नायगाव येथील अवैध उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. खोटे पंचनामे करणाऱ्या मंडल अधिकारी व तलाठी यांना नोटिसा बजावल्या आहेत. त्याचे उत्तर आल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल. नागरी सुविधा केंद्रांवर कारवाई करण्याबाबत जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे प्रस्ताव पाठविला आहे. पारधी समाजाच्या घरकुलाच्या जागेसाठी व दाखल्याबाबत प्रशासनाची भूमिका सकारात्मक आहे. पांडेश्वर येथील खोट्या वारसा नोंदीबाबत तात्काळ निर्णय घेतला जाणार आहे. सर्व विषय तात्काळ सोडवले जातील. याबाबत प्रांत साहेब यांनी व तहसीलदार यांनी Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश कार्याध्यक्ष विष्णुदादा भोसले यांना लेखी पत्र दिले. अशा प्रकारे रिपाईंच्या संघर्षमय लढ्याला अखेर यश आले. हा विजय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांचा व त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सर्व रिपब्लिकन पदाधिकारी यांचा आहे, असे Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी व प्रदेश कार्याध्यक्ष विष्णुदादा भोसले यांनी सांगितले. यावेळी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे नेते शकूरभाई शेख, स्टीवन जोसेफ, पुरुषोत्तम पवार, सुहास सहजराव, नामदेव नेटके, बळीराम सोनवणे, भिवा वळकुंदे, विजय घोडेस्वार, दीपक धेंडे, स्वप्नील पाटोळे, महादेव खेंगरे पाटील, आनंद लकडे, तक्रारदार अनिल साळवे, सुनील साळवी, मारुती साळवी, प्राध्यापक सदाशिव कांबळे, श्याम जगताप, राहुल गायकवाड, रमेश रणदिवे, भरत शिंदे, माधुरी शिंदे, वेणीला पवार, सूरज साळवे, यश शिंदे, कमलाकर साळवी, सचिन कांबळे, गुलाबराव सोनवणे, रामकृष्ण वाघमारे, सागर काळे, विठ्ठल शिंदे, अण्णा शिंदे, अजय शिंदे, प्रियांका शिंदे, विश्वास भोसले यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश भुजबळ, पुरंदर.
मालक म्हणून ते बसलेले आहेत आणि खरे सत्ताधारी आहेत, खरे मालक आहेत, ते रस्त्यावर आज बसलेले आहेत. गेले 4 महिने या ठिकाणी आम्ही सातत्याने, 4 महिने सातत्याने पाठपुरावा करूनही तहसीलदार आणि प्रांत त्याच्यावर कारवाई करत नाहीत. संगनमताने पैसे खातात आणि सर्वसामान्य माणसाला वेठीस धरण्याचं पाप या तालुक्याचे तहसीलदार आणि प्रांत करतायत. मला या ठिकाणी शासनाला नमूद करायचं आहे, शासनाकडे आमची रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे, या तालुक्याचे तहसीलदार आणि प्रांत हे हतबल झालेले दिसून येत आहेत. भ्रष्टाचार रोखण्यासाठी हे दोन्ही अधिकारी हतबल आहेत. त्यामुळं या तालुक्यामध्ये तालुका अधिकारी म्हणून काम करण्याकरता हे अधिकारी कॅपेबल नाहीत. त्यामुळं यांच्याकडून ही जबाबदारी काढून घ्यावी आणि ह्यांना जिल्हा कार्यालयामध्ये एखादा टेबल देऊन त्या ठिकाणी बसवावा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.